शेती हा माझा व्यवसाय आहे.
शेती हा माझा व्यवसाय आहे.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहेत.
सारे शेतकरी हे माझे बांधव आहेत.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या शेतीवर माझे प्रेम आहे.
माझ्या
I C M.
लांब नावाने पहा, ते तणनाशक तुम्ही कोरड्या जमिनीवर किंवा पीक उगण्यापूर्वी, तण उगण्यापूर्वी कोणत्याही जमिनीत वापरू शकता, कोणत्याही.
I C M. Okay, ठीक आहे. आपला जो गेम आहे तो आहे गांधीजी, नेताजी आणि स्वामीजी. जेव्हा मी गांधीजी म्हणेल तेव्हा असं करायचं, जेव्हा मी नेताजी म्हणेल तेव्हा असं करायचं, आणि जेव्हा मी स्वामीजी म्हणेल तेव्हा असं करायचं. रेडी? गांधीजी, नेताजी, स्वामीजी. गांधीजी, नेताजी, स्वामीजी, स्वामीजी. गांधीजी, नेताजी, स्वामीजी, गांधीजी, नेताजी, स्वामीजी, स्वामीजी, नेताजी. चला माझ्या. तर अशा प्रकारे आपल्या दुसऱ्या शेतीशाळेच्या ज्या विजेत्या ठरल्या आहेत त्या ठरल्या आहेत सुजाताताई. हा गेम गेम खेळ आपण मजेसाठी घेतो, यात हार जीत नाहीये, त्यामुळे आनंद घेतलाय सगळ्यांनी. सीताफळ आणि फ्रुई.
ए आपण नाही
मग त्याच्यानंतर आपण कुठेतरी चना पेरू किंवा गहू पेरू किंवा पुन्हा चारा होतो. या जेव्हा जेव्हा तुमच्या इथे कार्यक्रम झाले तेव्हा तेव्हा चांगला प्रतिसाद होतो. आणि ह्या मॅडम नवीन आहे म्हणून त्यांनी पण त्यांना
पीक संपल्यानंतर नांगरणी पक्षी
आता जेव्हा नांगरणी समोर चालते, नांगर समोर चालतो, त्याच्या मागे बगळे असतात, वेगवेगळे पक्षी असतात. कशासाठी असतात? हा, त्याच्यासाठी पीक संपल्यानंतर नांगरणी, त्याच्या मागे पक्षी आणि उन्हामुळे ते जे आहे ते मरून जाणार.
हंगामाबाहेर घेण्याचे टाळावे.
बरोबर. कापूस तुम्ही हिवाळ्यात घेणार का?
पंधरा जुलै नंतर तुम्ही कापूस लावणार का?
जमिनीमध्ये ओलावा जास्त राहील, आपलं पीक पिवळं पडन, वाढणार नाही. असं झालेलं पण आहे की दिवाळीपर्यंत कधी कधी जास्त पाऊस झाल्यावर पीक वाढत नाही, दोन तीन महिन्यात पिकाची वाढ जास्त होतच नाही. ते समजा आपण बेडवर केलं तर जास्तीचं पाणी निघून गेल्यामुळे वापसा स्थितीत राहतं, पिकाची वाढ चांगली होते. दुसरा फायदा असा आहे की जर कमी पाऊस पडला, समजा पावसाचा खंड पडला, पंधरा दिवस वीस दिवस पाऊसच पडला नाही, तर काय होते, ह्या नालीमध्ये मृद व जलसंधारण झाल्यामुळं आणि ह्या वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहिल्यामुळं त्यावेळेस सुद्धा पीक आपलं सुकत नाही, वाळत नाही, मरत नाही. त्यावेळेस सुद्धा आपला फायदाच होतो. जास्त पाऊस झाला तरी पण फायदा होतो आणि कमी पाऊस पडला तरी पण फायदा होतो. त्याच्या व्यतिरिक्त आंतरमशागत करणं, फवारणी करणं, निंदन करणं, पाणी देणं हे कामं सुद्धा आपल्याला सोपे होतात. म्हणजे तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर या नालीतून समजा मोकळं पाणी जरी सोडलं तुम्ही त्या एच डी पी पाईपानं तरी तुमचं झाडाला पाणी भेटते. तर म्हणजे सर्व कामं सुद्धा तुमचे ह्या बीबीएफ पद्धतीनं किंवा बेडवर कापूस केल्यामुळं सर्व कामं करणं आपल्याला सोपं जातं. तर सर्व शेतकऱ्यांनी किमान एक एकर, मी असं म्हणत नाही की पूर्ण शेतात करून पहा, किमान एक एकर बेडवर कापूस आणि बीबीएफ वर सोयाबीन करून पहा, करून पहा. तुम्हाला जर फायदा झाला तर तुम्ही ते करणार. धन्यवाद सर्वांचे.
I C M ही टाळी करणार नाही. I C M.